हाय फ्रेंड, नमस्ते. आज मी बनवणार आहे रव्याची कुरडई. तर चला तर मग मी बनवते. तर मी ना रवा घेतलेला एक किलो बारीकवाला रवा, तर तो मी तीन दिवस भिजत केलेला आणि या टोपामध्ये भिजत केलेला आणि रोज पाणी मी चेंज केलेलं रव्यामधलं. तर आता तिसरा दिवस आहे, तर आज मी कुरडई बनवणार आहे. तर आता मी पाणी काढून टाकते. रव्यामधलं पाणी आहे ना भिजत केलेलं, ते मी पाणी काढून टाकते. तर आता पाणी काढून घेतलं मी रव्यामधलं. तर आता हा एवढासा चीक आहे रव्याचा. तर आता मी हा रवा आहे ना हा भांड्यात काढून घेते. तर आता हे टोपामध्ये मी रव्याचं चीक काढून घेतलाय. तर आता आपण बनवूया कुरडई. तर आता मी गॅस पेटून घेते, टोप ठेवते मी गॅसवर. तर इथे मी पाणी घेतले आणि हे चीक घेतलंय ना, म्हणजे हे चिकाच्या मापानुसारच मी पाणी घेतले. तर आता मी टोपात घालून घेते पाणी. म्हणजे हे जेवढं रव्याचं चीक आहे ना टोपामध्ये तेवढंच मी पाणी घेतले. तर आता पाणी गरम झाले, आता त्याच्यामध्ये मी मीठ घालणार आहे, चवीनुसार मीठ घालते. तर आता चीक पण घालणार आहे मी, थोडा थोडा घालते. गॅस बारीक करते मी. आणि असं हलवतच राहणार आहे चीक रव्याचा, कारण की जाड होतो ना लगेच म्हणून. तर आता मी रव्याचा चीक आहे ना हलवून घेते, कारण की गाठी नाही राहिल्या पाहिजेत म्हणून, आणि चांगला शिजला पाहिजे. तर आता कुरडईचं चीक झालंय, म्हणजे मी हलवून घेतलंय. तर आता मी गॅस बंद करते आणि या साईडला मी तवा ठेवलाय गरम होत. तर तवा गरम झालाय. आता हा टोप आहे ना चिकाचा मी तव्यावर ठेवणार आहे.
आणि हा चीक आहे ना रव्याचा, हा मी पाच मिनिटं झाकून ठेवणार आहे, कारण की थोडा कच्चा बिच्चा असेल ना तर तो शिजेल पाच मिनिटात, म्हणून मी आता असं झाकून ठेवते. तर आता मी बघते कुरड्याचं चीक झालाय का, पाच मिनिटं झालेत. तर आता चीक मी मिक्स करून घेते. तर शिजलाय चीक रव्याचा. तर आता मी गॅस पण बंद करते. तर आता आपण जाऊया कुरड्या बनवायला. तर मी साचा घेतलाय, साच्याला तेल लावून घेतलंय आणि कुरड्याची जाळी घातले साच्यामध्ये. तर आता मी चीक भरून घेते साच्यात. आता झाकण लावून घेते मी. तर आता मी कुरडई बनवून घेते. मीडियम अशी साईजची कुरडई. तर मस्त असं चीक शिजलाय आणि कुरडई पण मस्त झाली. आता अशीच मी कुरडई बनवून घेते दुसरी पण. तर आता मी अशाच सगळ्या कुरड्या बनवून घेते. तर पहिल्याचे चार कुरड्या झाल्यात. तर आता मी वापस साच्यामध्ये चीक भरून घेते कुरड्याचा. गरम चीक आहे आणि गरम गरमच कुरड्या बनवले ना का मस्त होतात. तर आता मी दुसरे पण कुरड्या बनवते.
तर आता ना सगळ्या कुरड्या मी बनवून घेतल्यात आणि या आता कुरड्यांना मी सुकवून घेणार आहे आणि सुकल्यानंतर मी तुम्हाला तळून पण दाखवेन कशा झाल्यात त्या कुरडया. तर कुरड्या आता सुकलेल्या आहेत, तर आता मी तळणार आहे. तर इकडे कढईत तेल ठेवलंय गरम व्हायला, तर गरम झाले तेल. तर आता मी कुरड्या तळते, रव्याची कुरडई. तर आता तेलात घालते मी. तर गॅस मी मीडियम ठेवलाय. पलटी करून घेते मी कुरडई दुसऱ्या साईडला. तर झाले आता तळून कुरडई, फुगले पण मस्त. तर आता मी काढून घेते प्लेटात. तर आता दुसरी पण घालते मी तेलामध्ये कुरडई. दुसरी पण आता तळून झाले. तर आता मी दुसऱ्या पण या कुरड्या तळून घेते. तर अशा प्रकारे रव्याचे कुरडई तयार आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.